नमस्कार YouTube family, Shyam K S K चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर यूट्यूब फॅमिली, आज आपण महाराष्ट्रातील भुईकोट किल्ल्यातील सर्वात मोठा किल्ला म्हणून ओळखला जाणारा नळदुर्ग किल्ले या ठिकाणी आपण भेट देण्यासाठी आलेलो आहोत. तरी आपल्या चॅनलला नवीन असाल तर सुरुवातीला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण किल्ल्याबद्दल पूर्णतः डिटेल माहिती सांगणार आहोत. तर मित्रांनो, या किल्ल्याचं वैशिष्ट्य असं आहे की हा सुरुवातीला जो किल्ला आहे तो नळ या राजानं बांधलेला आहे आणि या किल्ल्यामध्ये जे <clears throat> धबधबा आहे तो नर आणि नारी असे म्हणजे दोन प्रवाह एकाच जागेतून वाहतात आणि दोन्ही प्रवाह वाहताना जे या किल्ल्यामधून ते वेगवेगळ्या प्रवाहातून म्हणजे वाहायला सुरुवात होतात, ते या किल्ल्याचं असं वैशिष्ट्य आहे. तर आपल्यासोबत जुळलेले आहेत आमचे मित्र, ते तुम्हाला काही गायडन्स करणार आहेत.
नमस्कार यूट्यूब फॅमिली नमस्कार यूट्यूब फॅमिली मी शरद गवळी तुमचं मनपूर्वक स्वागत करतो श्याम के एस के या चॅनलवर. तर मी आपण या ठिकाणी नळदुर्ग या किल्ल्याला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. हा हा किल्ला धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील नळदुर्ग या ठिकाणी आहे. तर या किल्ल्याचे वैशिष्ट्य म्हणजे हा किल्ला नळराजाने बांधला होता आणि नंतर त्या म नंतर या शहराचे नाव नळदुर्ग असे ठेवण्यात आले. व पश्चिम चालुक्य साम्राज्याच्या कारकिर्दीत उभारण्यात आलेल्या या किल्ल्यावर नंतर विविध शासकांच्या नियंत्रणात बदल झाला. तेराशे एक्कावन्न ते चौदाशे ऐंशीपर्यंत बहमनी सल्तनत खाली आले आणि पंधराशे अठ्ठावन्नमध्ये ते आदिलशाही राजवटीत आले. एकोणीसशे शहाऐंशीमध्ये आदिलशाही साम्राज्याच्या पतनानंतर नळदुर्ग मुघल साम्राज्याच्या ताब्यात गेला. निजामुल मुल्क आसफ जहा पहिला कन्याकुमारीपर्यंत मध्य भारत आणि गुजरातसह संपूर्ण दख्खन प्रदेश राज्यपाल म्हणून नियुक्ती झाली. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर नवाब निजामुल मुल्क आसिफ जहा बहादूर यांनी निजाम अधिराज्य स्थापन केले. त्याच्या काळात बंडखोरीमुळे मोहम्मदुल्ला खान बहादूर याची राज्यपाल म्हणून नियुक्ती झाली. आता आपण या ठिकाणी पाहू शकताय पाणी महाल, राणी महाल, नरमादी धबधबा या ठिकाणी जाण्याचा हा मार्ग आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल
इकडे धबधब्याकडे जाऊन येऊ, अगोदर धबधब्याकडे जाऊन येऊया.
तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका.
तर आज आपण या ब्लॉकमधून नर आणि मादी हा धबधबा दाखवून देणार आहेत आणि आमच्यासोबत जुळलेले आहेत आमचे मित्र, हे पण हे पण तुम्हाला थोडंफार मार्गदर्शन नंतर करतील.
ओम बनसोडे.
सुरुवातीला तुमचं हे दाखवा लुक वगैरे. हां, हेच ना, त्यांना खूप म्हणजे शेंगदाणे खायची खूप आवड आहे.
नाही सगळं केलं.
चला चला चला, नर आणि मादी धबधबा दाखवायचा आहे प्रेक्षकांना. आणि प्रेक्षकाला तुम्ही काय सांगू इच्छिता की या म्हणजे ठिकाणी पर्यटक जे आवर्जून मग पूर्ण महाराष्ट्रातून जिथे इथे येतात भेट देण्यासाठी, तर खूप चांगलं <clears throat> पर्यटक आहे की कसं आहे तुम्ही सांगू शकता?
खूप सुंदर असं पर्यटन स्थळ आहे मित्रांनो, तरी तुम्ही या ठिकाणी अवश्य भेट द्यावी अशी मला वाटते.
या मग या इकडे.
आणि आपण आता सध्या नरमादी धबधब्याकडे जात आहोत. तरी नरमादी धबधबा पाहण्यासाठी आपण जात आहोत.
आमचे मित्र ओम बनसोडे नर्मदे धबधब्याखाली उतरत आहेत.
पर्यटकाची गर्दी वगैरे पाहू शकता तुम्ही.
अरे अरे विशाल भाऊ आला आपला. हम्म
ब्लॉक चालू आहे त्या ह्याच्यामध्ये.
हम्म
अरे काय करलास तू?
चल.
ब्लॉग ब्लॉग दाखव जरा, याला घेऊन बरं बरं हा.
हम्म चला, आमचे मित्र विशाल उजंबे या ठिकाणी आले आहेत.
हे पण
या इकडे हातात
तरी हाय करा विशाल उजंबे.
पर्यटक आहे. तुमचं नाव आणि गाव सांगा.
हां,
नाव माहित आहे तुम्हाला, गाव माहित आहे सगळे, तरी युट्यूबला सांगायचं.
अरे युट्यूबला व्हिडिओ बनवायला चला सांगा.
नाव सांगा.
बरं चला, हे काय जाऊ द्या आमच्याकडं. हे
विशाल उजंबे.
हे थोडे बालिश आहेत आणि हे काय
या ठिकाणी अर्जुन कात्रे आमचे आमचे प्रसि काय रे
पोर आहेत माझे आपले या दोन दादा काय होता.
आमचे चॅनलचे मेंबर अर्जुन कात्रे या ठिकाणी आले आहेत. तुमचे मोलाचे दोन शब्द बोलावे.
छान छान.
<laughs>
बाबा ह्यांना थोडंफार काहीतरी परिचय द्या तुमचा. कसं वाटलं मग तुम्हाला धबधबा वगैरे पाहून?
कोण कोण आहे? एक नंबर धबधबा आहे. बंद पडलेला आहे सगळा खेळ. आपण हा पाण्याचा प्रवाह कमी आहे, त्याच्यामुळे तुम्ही पोहू शकता.
पाण्याचा प्रवाह कसा आहे धबधब्यामध्ये?
जावा पोहा, लवकर जावा.
कोण कोण नाही पुन्हा युट्यूब टाका त्याला.
वेळ होऊ नये आम्हाला तिकडे जाण्यासाठी, प्रवाह जास्त व्हायचा नंतर पुन्हा.
हे तुम्ही दाखवू की इथं खाली काय दाखवता शरद सर? वरी दाखवा.
आपल्याला वरती किल्ल्यावर जायचं श्याम.
हो जाऊयात ना. किती टायमिंग झाला आपल्या ब्लॉगचा?
आपल्या ब्लॉगचं चार वाजून चार मिनिट सत्तेचाळीस सेकंद झालेले आहेत.
ठीक आहे, असं ते चला सहा मिनिटापर्यंत चालू देऊ आपण. ते एकदा दाखवून
काय दहा हजार रुपये
अरे खाऊ चला.
अरे अगोदर दाखवायला चला. हो तुम्ही खायचीच पाहता. बोटिंग वगैरे कसं आहे सांगू शकता प्रेक्षकांना तुम्ही?
झाला प्लस बंद बंद करू का?
नाही नाही, अहो होऊ द्या, हो होऊ द्या, बोल.
अरे जरा फूड विषयी माहिती द्या ना किल्ल्यावरच्या येणाऱ्या ह्यांच्यासाठी.
नाही नाही,
प्रेक्षकांना दाखवण्याचंच काम करतो होतो आपण या ठिकाणी.
अरे बाबा बोटिंग वगैरे आहे काय आहे काय नाही थोडं सांगा.
हां, सर्व काही दाखवू त्यामुळे.
बरं बंद करा आता दुसरं.
हां.